आपला अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पक्षात असेल याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे. हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ही काही जिल्ह्यामध्ये ही जिल्ह्यात जुनीच प्रथा आहे. पण दुर्दैवानं टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिलेली नाही.
किती विश्वास वाटतो काय?
जसं की आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढतोय. त्यामुळे पुन्हा एकदा संसदेमध्ये आपला अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पक्षात असेल याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे. पूर्ण विश्वासानं आपण डॉक्टर सुजय संसदेत जाईल याची मला पूर्ण खात्री आहे.
महायुतीच्या आज मेळावा होतो, या मेळाव्याला कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी प्रकाशन मांडणार आहोत?
त्यात प्राथमिक ठराव आज अर्ज भरण्याची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, इतर मान्यवर उपस्थित राहतील. आता ही जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया जी असते ती अशी आपण ती त्याचा सोपस्कार पूर्ण करतो आपण. त्यामुळे त्या सुरुवातीच्या सभेमध्ये मग त्यांची नेते मंडळी मार्गदर्शन करतील, यानंतरही पुष्कळ सभा होतील, त्यामध्ये मग विस्तार आपल्याला पक्षाची, देशाच्या धोरणाची, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता येईल.
खासदार सुजय विखे पाटील यांनी भरघोस कामं केलेली आहेत, त्यामुळे त्याच्यावरती ते मतदान पण मागतात. पण ज्या पद्धतीने विखे पाटील फॅमिलीवरती जे आरोप प्रत्यारोप होतात त्या कसं पाहता तुम्ही?
आता काही नवीन नाही आहे, कारण असं की आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ही काही जिल्ह्यामध्ये ही जिल्ह्यात जुनीच प्रथा आहे. पण दुर्दैवानं टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिलेली नाही आहे. नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे ही तर एक ऐतिहासिक निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेने निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांचा शिलेदार म्हणून डॉक्टर सुजय लोकसभेत जातील याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.